नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. बैलगाडा क्षेत्रातील विठ्ठलरुपी दशम हिंदकेसरी रुस्तमे हिंदकेसरी बकासूर बैलाच्या दर्शनासाठी कोरेगावच्या हॉटेल दरबारवर उसळली तोबा गर्दी. बैलगाडा क्षेत्रातील असंख्य भक्तांचा विठ्ठल असलेल्या सुसगाव तालुका मुळशी येथील दशम हिंदकेसरी रुस्तमे हिंदकेसरी बकासूर बैलाच्या दर्शनासाठी रविवारी रात्री कोरेगाव येथील हॉटेल दरबारवर तोबा गर्दी उसळली. कोरेगावकर नागरिकांच्या वतीने दरबार उद्योग समूहाचे प्रमुख संचालक, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी पूजन करून गौरव केला. बैलगाडा क्षेत्रातील या अभिनव भेटीबद्दल कोरेगाव शहर आणि ग्रामीण भागात उत्सुकता लागून राहिली होती. सुसगाव तालुका मुळशी येथील मोहिल शेठ धुमाळ यांच्या बकासूर या बैलाने संपूर्ण राज्यात आपल्या यशाचा झेंडा फडकवत ठेवला आहे. प्रत्येक बैलगाडा मैदान मारणाऱ्या या बकासुराच्या दर्शनाची ओढ कोरेगाव परिसरातील अनेकांना लागून राहिली होती. बैलगाडा क्षेत्रातील प्रमुख मान्यवर असलेल्या कोरेगावातील दरबार उद्योग समूहाचे प्रमुख प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी मोहिल शेठ धुमाळ यांच्यासह बैलगाडी क्षेत्रातील शौकीनांना आणि बकासूर बैलाला आपल्या हॉटेल दरबारवर बोलावून घेत कोरेगाव तालुक्यातील बैलगाडी शौकीनांच्या वतीने विधिवत पूजन करत सत्कार केला आणि शुभेच्छा दिल्या. बकासूरचे कोरेगाव नगरीत आगमन झाल्यानंतर हॉटेल दरबारसमोर जोरदार फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी भला मोठा पुष्पहार बकासूर बैलाच्या गळ्यात घातला. त्यानंतर त्याचे पूजन करत सत्कार केला. मोहिल शेठ धुमाल, मोन्या जगदाळे, वैभव साळुंके, रवी ससार, साहिल देशमुख, साहिल खलाटे, अनिकेत तापकीर, वैभव सरतापे, सिद्धांत मानमोडे, साई तापकीर, साईराज करपे यांचे यावेळी स्वागत करण्यात आले. यावेळी दरबार समूहातील यशराज बर्गे, प्रवीण देशमुख, आकाश बर्गे, आकाश साळुंके, नाना मोरे, ज्ञानबा पाटील, बंडू प्रधान यांच्यासह कोरेगाव तालुक्यातील बैलगाडी क्षेत्रातील पैलवान अक्षय घोरपडे, आकाश शिंदे, विवेक पिसाळ, सुशांत पवार, दत्तात्रय जगदाळे, स्वप्नील सकुंडे, गणेश गोळे, पप्पू जगदाळे, संकेत बाबर, निलेश चव्हाण, मयूर पिसे, रुपेश माने, अक्षय बाबर यांच्यासह दरबार समूहातील कर्मचारी वृंद उपस्थित होते. संपूर्ण महाराष्ट्रात विक्रमावर विक्रम करणाऱ्या बकासूर बैलाच्या पाठीवर थाप टाकत राजाभाऊ बर्गे यांनी बैलगाडी क्षेत्रामध्ये एक नवा आदर्श घालून दिला आहे.
कॅमेऱ्यामध्ये एवढी भरपूर.
या की पैलवान. या पुढे या.
ये इकडे.
हो, या की इकडे.
या.